आणि सर्व उपस्थित प्रमुख पाहुणे आणि चातक पक्षाप्रमाणे बक्षीस वितरणाची वाट पाहणारे चिमुकले विद्यार्थी आणि ज्यांच्याशिवाय हा कार्यक्रम अपूर्ण आहे असे उत्तम श्रोते हो. तर मंडळी, काही वर्षांपूर्वी मी इयत्ता 9वीमध्ये असताना माझे गुरु हराडे सर आणि माझ्या हातात एक राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेची जाहिरात येऊन पोहोचली. तर जाहिरात होती हिरण्यकेशी नदीच्या तीरावर वसलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील एक निसर्ग सुंदर व छोटेखानी गाव आजरा येथील एक थोर लेखक, सध्या चित्रपटसृष्टीत जगापर्यंत पोहोचलेला आणि संभाजी महाराजांचा इतिहास आपल्यासमोर मांडणारा चित्रपट छावा ज्या कादंबरीच्या आधारे बनवला गेला, त्या छावा कादंबरीचे शिल्पकार शिवाजीराव सावंत रंगमंच आजरा येथे आयोजित केलेली ती स्पर्धा. तर स्पर्धेसाठी दिले गेलेले 4-5 विषय होते आणि त्या विषयातील एका विषयाकडे आमचं लक्ष गेलं आणि विषयाचं नाव होतं छावा एक शापित राजहंस. विषय वाचल्यावर माझ्या बालमनाला एक मोठा प्रश्न पडला की छावा म्हणजे ज्यांचे वडील सिंह असल्याचं अगदी नावातच स्पष्ट होतं आणि स्वराज्याच्या दैवतेच्या पोटी जन्माला आलेला हा शौर्यवंत राजहंसाप्रमाणे दुधातील पाणी वेगळे करण्या इतकी चिकित्सक बुद्धी बाळगतो आणि त्यांना शापित म्हणलं गेलंय. याचा अर्थ राजेंनी जिंकून आपला धर्म वाचवला, पण आपण मात्र त्यांचा इतिहास वाचवण्यात हरलो का? जय जिजाऊ जय शिवराय इतकेच बोलून आपण थांबतो का? आणि मग ठरवलं संभाजी महाराजांची धर्म वाचवताना झालेली व्यथा आणि त्यांची जगापर्यंत त्यांच्या शौर्याची न पोचलेली कथा आपण व्यासपीठावर मांडायची. आणि म्हणूनच मी रोहिणी संगीता सुरेंद्र पाटील व्यासपीठावर विषय मांडते, छावा एक शापित राजहंस. देखना देहांत जो सागरी सूर्यास तसा, अग्नीचा पेरून जातो रात्र गर्भी वारसा. बा भो बोरकर यांच्या या काव्यपंक्ती ऐकल्यावर आपल्या मरणाने स्वराज्याची जाज्वल्य भावना प्रत्येकाच्या मनात पेरणाऱ्या एका देहांताची आठवण प्रकर्षाने होते. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया है, हे राजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था. धर्मशील, धर्मभास्कर, नरवीर, स्वराज्य रक्षक अशी सार्थ नामावली ज्या शोभते. झुंजार, शूर, वीर, निडर, धाडसी, धैर्यवान या गुणांची पुरेपूर ओळख देणारा, शौर्याचं रक्त ज्यांच्या शरीरात सळसळत होतं आणि पराक्रम, दूरदृष्टी, स्वाभिमान ज्यांना वारसा हक्काने प्राप्त झाला, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा छत्रपती संभाजी महाराज. बुद्धी आणि कृती यांचा एकमेकाशी मेळ घालून माणसे जगत असतात. अशा जीवनाच्या कालखंडाची एक चौकट बनते आणि इतिहास सिद्ध होतो.
खरं तर प्रत्येकाचा एक इतिहास असतो, पण आपल्या कर्तृत्व आणि शौर्याने आज चंद्र सूर्य इतिहास दुनियेला लक्षात ठेवण्यास भाग पाडणारी माणसे या महाराष्ट्राच्या मातीला पावन बनवून गेले आहेत. भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन आपल्या कर्तृत्व आणि शौर्याने हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे स्वराज्याचे धनी आणि रयतेचा राजा म्हणजे शिवछत्रपती. अपमानित जगण्याकडून स्वाभिमानी जगण्याकडे आणि शून्यातून स्वराज्याकडे घेऊन जाणारा हा शिवशंकराचा दैवी अवतारच म्हणला पाहिजे. आणि अशा शिवछत्रपतींच्या पोटी कोणी सामान्य जन्मणार नव्हता, तर शिवबा मिळवीत असलेल्या स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी स्वराज्य रक्षक जन्मणार होता. सिंहरूपी शिवछत्रपतींच्या पोटी पराक्रमी छावा जन्मणार होता. ज्याच्या डरकाळीने हादरले दिल्लीचेही तख्त, अरे ज्यांच्या डरकाळीने हादरले दिल्लीचेही तख्त, गनिमान पुढे न झुकणारे हेच मराठा रक्त, हेच मराठा रक्त. कौटुंबिक राजकारण, स्वार्थी इतिहासकारांनी पसरवलेला चुकीचा समज आणि तथ्य नसलेले आरोप करून एका शौर्यवंतास दुबळे बनवण्याचा प्रयत्न केला. असं म्हणतात, देवादिकाला चंद्रा सूर्यालाही शाप होता, तेही या शापातून मुक्त झाले नाहीत. मग स्वराज्याच्या दैवतेच्या पोटी जन्माला आलेला हा राजहंस न जाणो कोणाच्या शापाचा धनी होता. शौर्याची व्याख्या म्हणजे संभाजी. तत्कालीन दरबारी उपस्थित असणारे मंत्रीगण राजाराम महाराजांना गादीवर बसवून त्यांच्या नावे स्वतःच्या स्वार्थासाठी राज्यकारभार करू पाहण्यास उत्सुक असणारी काही मंडळी आणि शंभूराजेंशी वैयक्तिक मतभेद असणारे काही जण, अशा सर्वांनी मिळून शंभूराजेंना जन्मतः प्राप्त झालेले युवराजपद देखील पदोपदी अपमानित आणि अपात्र ठरवण्याचा प्रयत्न केला. अजीब सी जल्दबाजी दिखाती है हर जमाने में, अजीब सी जल्दबाजी दिखाती है हर जमाने में, बुराई गले लगाने में और भलाई ठुकराने में. छत्रपती संभाजीविषयी पसरवलेला चुकीचा इतिहास आणि स्वार्थाने उभी केलेली चुकीची प्रतिमा याचे एक शिंपले तयार झाले होते. तसे मानले तर शंभूराजांच्या शौर्याच्या जलाच्या थेंबाने त्या शिंपल्यात त्या आधीच प्रवेश केला आणि स्वराज्याला धर्मभास्कर नावाचा असा मोती मिळाला जो मृत्यूनंतरही अजेय राहिला. कट्यार भाल्याच्या साथीनं पाणी शत्रूला पाजावं, कट्यार भाल्याच्या साथीनं पाणी शत्रूला पाजावं, वाटे कधी जाऊ राणी दात वाघाचं मोजावं. शंभूराजेंची माता सईबाई यांना घोडेस्वारीचे, तलवारबाजीचे, भालाफेकीचे डोहाळे लागले होते. ही सर्वोच्च शौर्य जन्माला येण्याची चाहूल एकीकडे लागत होती, तर दुसरीकडे औरंगजेबाला शाही सुलतानीसाठी कोणीतरी खतरों का पैगाम आणतोय अशी चाहूल लागत होती. 14 मे 1657, 14 मे 1657 सह्याद्रीच्या कुशीत उमलून समर पुरंदर आला. शिवसुताच्या आगमनाने पुरंदर धन्य धन्य झाला. स्वराज्याला युवराज मिळाल्याचा आनंद सह्याद्रीच्या खोऱ्यात वाऱ्यासारखा घुमत होता, पण स्वराज्याच्या राजाचा हा ताना छावा जन्मदात्रीचे दूध पिण्याचे भाग्य घेऊन जन्मला. सईबाईंचा पाना आटल्याने धारा नावाच्या स्त्रीस स्वराज्य रक्षकास अमृत धारा पाजण्याचे भाग्य लागले. शंभूराजे जेव्हा 2.5 वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्रींचा मृत्यू झाला.
आई लेकरास कुरवाळते, गोंजारते, घडवते, पण आपली माता शेवटचा घटका मोजताना शंभूबाळ मातेच्या डोक्यावरून हात फिरवत सांत्वन करताना सईबाईंच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू. आईची प्राणज्योत मालवली तसे शंभूबाळ पित्यास घट्ट बिलगले आणि अश्रूंचा बांध फुटला. स्वराज्याच्या धावपळीत पित्याचाही अधिक सहवास इवल्या जीवाच्या वाट्याला आला नाही. असामान्य बालकांचे बालपणही असामान्यच असते. अंगाई कधी राजेंनी ऐकली नाही, त्याऐवजी स्वराज्याचे खलबते कानी पडत रांगण्याऐवजी थेट वाऱ्याशी स्पर्धा केली. युद्धकलेचे आणि युद्धनीतीचे धडे गर्भातच शिकणारे हे संभाजीरूपी अभिमन्यूच जणू अधर्माच्या छाताडावर बसण्याची घाई करत होते. शिवशंभूंचे संगोपन जिजाऊंनी केले, पोलादी मन आणि मनगट घडवले. वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी राजा जयसिंगासारख्या मातब्बराला स्वाभिमानाचा बाणा दाखवला. वयाच्या 9व्या वर्षी 1000 मैल एवढे घोडदौड करणारे शंभूचे सामर्थ्य अवर्णनीय होते. पित्याशिवाय एकटे बालक शाही दरबारात हजर झाले आणि आपल्या निर्बळतेने जणू भविष्याची एक झलक औरंगजेबास दाखवून दिली. छत्रपती शिवाजींनी जेव्हा संभाजींना मथुरेत ठेवले तेव्हा मला एकटे सोडून जाऊ नका अशी साध त्या बालमनाने घातली नाही, कारण ते बालमन जाणत होते की आपल्या पित्याची अधिक गरज स्वराज्याला आहे. शहाजीराजेंचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा जिजाबाई सती जाण्यास निघाल्या. शिवाजी महाराजांचे सती जाण्यास असणारे विरोधही ज्या जिजाऊंनी मोडले त्या जिजाऊ संभाजींच्या एका प्रश्नाने गैवरल्या, तुमचे पती म्हणजे आमचे आजोबा जर तुम्हाला या चितेत उडी घेतल्यावर स्वर्गात भेटणार असतील तर आमच्या माता आम्हाला भेटतील का, आम्ही तुमच्यासोबत यात उडी घेतली तर? शंभूराजेंच्या या अनपेक्षित वागण्याने जिजाईंनी सती जाण्याचा निर्णय बदलला. छत्रपती शिवाजी महाराजांवर अन्नातून विषप्रयोग केल्याचा आरोप शंभूराजेंवर केला गेला. संभाजींच्या सहनशीलतेची आरोप तोडणारा आरोप होता. पण औषधोपचारांची व्यवस्था करून आणि जीवाची बाजी लावून रयतेचा धनी मरणाच्या दारातून परत आणला आणि ठीक झाल्यावर स्वतः शिवाजी महाराजांनी कवड्यांची माळ शंभूच्या गळ्यात घातली. त्यावरून तो आरोप किती तथ्य नसलेला होता हे सिद्ध होते. उपेक्षेने जरी रक्त गोठले गेले, जरी भोवताली सुन्न अंधार आहे, तरी या सिंहाच्या छाव्यात शिवछत्रपतींचा आधार आहे. कलावंतनीचे गाणे ऐकले, कोण्या स्त्रीस पळवून नेले अशा आरोपांचे खंडन करूनही निर्दोष ठरलेले संभाजी काही इतिहास लेखकांच्या हातून चुकीच्या पद्धतीने सादर झाले. संभाजींवरील सर्वात मोठा आरोप होता मोगलांस जाऊन मिळाल्याचा, म्हणजेच स्वराज्यद्रोह केल्याचा. राजद्रोही राजद्रोही असे म्हणून संभाजी महाराजांच्या स्वराज्य भावनेच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवणारे मराठी जनच होते. पण काही संशोधकांनी संभाजीराजांच्या कार्याची, निर्णयाची काही पुराव्यांसोबत दुसरी, तिसरी, चौथी बाजू जगासमोर आणली आणि स्वराज्याच्या सूर्यावर लागलेले हे मळभ दूर केले. मोगलांचे साम्राज्य लालसा आणि मराठ्यांची स्वातंत्र्याची आकांक्षा हे द्वंद्व न्याय अन्याय, धर्म अधर्म या स्वरूपाचे युद्ध बनले होते.
बुऱ्हाणपूर आणि औरंगाबाद ही शहरे संभाजी महाराजांनी अशी धुतली की तिथे फक्त औरंगजेबाचं नाव तेवढं शिल्लक राहिलं आणि लुटलेला खजिना स्वराज्याच्या पायाशी आणून घातला. केवळ 600 मावळे 1000 जणांवर भारी पडत होते, कारण नेतृत्व होतं संभाजी. या नेतृत्वाने अफाट करिश्मा दाखवला. औरंगजेबाला दाही दिशांनी पराभवच दिसेल अशी ही योजना. वीरता का सूर्य है तू, बहादुरी की ढाल है, महादेव का त्रिशूल है तू, शत्रुओं का काल है. वेग वेग हा शब्द देखील दुबळा पडेल अशी घोडदौड करणारे शंभू नावाचे वादळ फितुरीच्या भोवऱ्यात सापडले. युद्धात समोरून हरवता येणार नाही म्हणून औरंगजेबाने फितुरीने संभाजीस पकडले. 40 दिवस अतोनात हाल केले. ज्वालेसमोर तेजस्वी वाटणारे डोळे प्रथम काढले. मंडळी, डोळ्यात कुसळ गेले तर मुसळ गेल्याप्रमाणे आपण ओरडतो. डोळ्यात तप्त ज्वालेच्या सळ्या आरपार गेल्यावर काय यातना झाल्या असतील याचा विचार कल्पनेतही सहन होत नाही. तेजपुंज तेजस्वी आंखें निगल गई पर झुका नहीं, जीवा कटी खून बहाया धर्म का सौदा किया नहीं. हाथ कटे तो क्या हुआ, सकर्म कभी छूटा नहीं, दोनों पैर कटे लेकिन ध्येय मार्ग से हटा नहीं, ध्येय मार्ग से हटा नहीं. हिंसेचा कहर केला, क्रूरपणाची सीमा ओलांडली, अमानुषतेचा कळस गाठला. हिंसा आणि क्रूरपणा देखील शर्मेने मान खाली घालून उभे राहिले. 14 दिवस मृत्यू देखील जवळ येण्यास घाबरत होता. रक्ताळलेल्या त्या शरीराचं यवनांना भय वाटत होतं. जखमा आणि घावांची परिणती काही केल्यास मृत्यू सामोरे जात होती. या सर्वाचे अप्रूप वाटून बादशाह आपल्या खुदाला प्रश्न विचारत होता की असा एखादा बंदा आमच्या धर्मात का जन्मला नाही? स्वधर्माची अस्मिता जपणारा हा योद्धा पुन्हा जन्मेल का? स्वराज्याच्या शत्रूनं राक्षसी रूप धारण केलं होतं. संभाजींना संपवूनही औरंगजेब जिंकला नव्हता, पण संभाजी मरूनही जिंकले होते. रक्त सांडून मराठी माती जिंकली होती. भ्याडपणाने आलेला मृत्यू संभाजींचा शत्रू होता. स्वराज्यासाठी मरत असताना परमोच्च यातना सहन करण्याचे बळ पाहून सह्याद्रीची शिखरे हर हर महादेवची गर्जना करत होते. रक्त सांडून मराठी माती जिंकली होती. ज्या शिवाजी महाराजांनी स्वाभिमानाने जगावं कसे शिकवलं, त्यांचाच पुत्र संभाजी यांनी स्वधर्मासाठी मरावे कसे शिकवलं. स्वाभिमान, राष्ट्राभिमान आणि स्वराज्य अस्मितासाठी परमोच्च यातना सहन करणारा हा अद्वितीय योद्धा, त्यांचे मरणही अद्वितीयच होते. संभाजी महाराजांनी आपल्या सर्वांच्या मनामनात राष्ट्राभिमान आणि स्वधर्म अस्मिताचे वारसा मनात पेरला आणि मृत्यू सामोरे गेले. शेवटी जाता जाता एवढंच म्हणावं असं वाटतं, मृत्यूचे आव्हान पेलूनी तोच वारसा आम्हाला दिला, मृत्यूचे आव्हान पेलूनी तोच वारसा आम्हाला दिला. शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणून अमर झाला, शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणून अमर झाला. एवढे बोलून मी माझे चार शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संभाजी.
बोलो छत्रपती संभाजी महाराज की जय! शिवाजी जय! भवानी.